नमस्ते मित्रमैत्रिणींनो, Jayshrees Garden Marathi मध्ये तुम्हा सर्वांचं खूप स्वागत. आणि आज मी तुम्हाला हे फूल दाखवत आहे आणि हे देवपूजेसाठी जे फुलं आणलेले असतात ना, त्या बियांपासून मी रोप तयार केलं आणि त्याचं हे पहिलं फूल आहे. पहा किती सुंदर आहे हे फूल, मोठं आहे. तर हे रोप मी घरी बियांपासून तयार केलेलं आहे आणि मी त्याचा व्हिडिओ सुद्धा दाखवला होता. तर आता हे पूर्ण उमललेलं आहे. पांढरे फुलं असतात बघा फुलपुडीमध्ये आणि त्याच्याच बियांपासून हे उगवलेलं होतं. तर खूप सुंदर असं हे फूल झालेलं आहे तयार. मला वाटतं तीन महिन्यापूर्वी मी ते बिया उगवल्या होत्या आणि तीन महिन्यानंतर हे पहिलं फूल आलेलं आहे आणि एक कळी सुद्धा आलेली आहे. तर तुम्ही सुद्धा हा प्रयोग करू शकता. मला पाहायचं होतं ते बिया उगवतात का कशा. हे रोपं असे आहे त्याचे, शेवंतीसारखं थोडं थोडं वाटतं, पण ही शेवंतीचं फूल नाहीये, कारण शेवंतीची जी पानं असतात ती वेगळी असतात. मी तुम्हाला दाखवते शेवंतीची पानं सुद्धा. कलर वगैरे खूप छान दिसत आहे फुलाचा, मध्येच थोडंसं पिवळसर आहे. आपल्या घरी आपण जर असे कुंडीमध्ये रोपं तयार केले आणि त्यांना फुलं आले तर आपल्याला रोज देवपूजेसाठी वेगळी फुलं घेण्याची सुद्धा गरज नाहीये. तर तुम्ही तो व्हिडिओ पाहू शकता, मी जो टाकलेला आहे बियांपासून कसं रोप तयार केलेलं आहे. तर सुंदर असे फूल आहे आणि पाहता क्षणी त्याला असं वाटतं किती वेळ पाहावं, याला पाहताना मन भरत नाही, त्याच्याकडे टक लावून पाहावंसं वाटत आहे. पण याला सुगंध नाहीये कसलाच. अजून एक रोप आहे, म्हणजे दोनच रोपं जगली माझी, भरपूर रोपं तयार झाली होती, दोनच रोपं जगली. आता भरपूर जरी रोपं तयार झाली तरी किती जगतात हे नंतर जसं त्याला ऊन वारा पाणी मिळेल तसं त्या पद्धतीवर अवलंबून असतं. तर हे मला हे एक फूल मिळालं, त्याच्यासुद्धा मी नंतर याच्या बिया तयार करू शकते आणि जपून ठेवू शकते मला पुन्हा जास्तीची रोपं तयार करता येण्यासाठी. म्हणून तुम्हाला जर असे फुलं असतील तुमच्याकडे, पण फुलं पूर्ण सुकवून घ्या सावलीमध्ये, म्हणजे त्याच्या बी बिया व्यवस्थित होतात. उन्हामध्ये सुकवायची नाहीत, सावलीतच सुकवायची आणि नंतर लावायची. लावतानाचा व्हिडिओ आहे, तुम्ही नक्की पहा. आणि आज गार्डनमध्ये काय काय फुलं उमललेली आहेत ते सुद्धा पाहूयात.
तर हे मी आणलं होतं कुण नर्सरीमधून, हे रोप आणलं होतं मी पन्नास रुपयांना. याचं नावच मला माहीत नाही. सकाळच्या वेळेला याचा खूप सुगंध येतो. संध्याकाळच्या वेळेलाच हे फुलं उमललेली दिसतात मला. पहा ना किती सुंदर आहेत, सुगंधित आहे. याचं नाव काय, नावच नाही माहिती, पण सुगंध आहे. आणि ह्याला ह्या ह्या कळ्या आत्ता येऊन फुलं आलेली आहेत. ही नवीन फांदी तयार झालेली आहे ही, हे पहा ही, आणि त्यालाच ह्या कळ्या आलेल्या आहेत. याला बिया सुद्धा तयार झालेल्या आहेत. आणि आत्ता बिया मी काढून याच्यामध्येच टाकलेल्या आहेत. इथे ह्या बिया टाकलेल्या आहेत मी. पहा आता त्या, हे पहा, हा हे बघा, ह्या बिया आहेत त्याच्या. हे पहा, ह्या बिया आहेत. त्याच्यावरती थोडी माती टाकून दिलेली आहे. आणि हे पहा, हे बहुतेक ह्याचं रोप आहे, सोनचाफ्याचं रोप आहे. कारण मी काल एक याच्यामध्ये बी पाहिली होती आणि इथे पण एक कोंब आलेला आहे. बी पाहिली होती, वरती आली होती. नंतर माझ्या लक्षात आलं मी याच्यामध्ये पण बिया लावल्या होत्या आणि त्या उगवलेल्या असाव्यात, कारण याला अजून पान आलेलं नाही. पण नक्की सोनचाफ्याच्याच असणार हे, कारण मला थोडासा अंदाज आहे. एक बी वरती होती त्यामुळे मला असं वाटते. नंतर पाहूयात, नंतर थोडं मोठं झालं की मला अजून तुम्हाला खात्रीने सांगता येईल हे सोनचाफ्याची रोपं तयार झाली आहेत म्हणून. तर हे जास्वंदीचं रोप आहे, ही कटिंग लावली होती. हे पहा, आता किती दिवस, दोन तीन महिने याला पण झाले असतील, पण याला चांगले पानं फुटलेले आहेत. आता याचं माहित नाही आता याला कसलं फुल येईल, कारण मी ज्यांच्याकडून आणली होती कटिंग त्यांनी सांगितलं होतं की याला लाल कलरचं फुल असतं, पण आता जेव्हा येईल तेव्हाच कळेल. आणि अलमंडाची कटिंग आहे ती सुद्धा फुटलेली आहे. हे पहा, एका ठिकाणी याची कटिंग काट कापून ठेवली होती, ती मी आणली होती आणि ती फुटलेली आहे. मी सूर्यफुलाच्या बिया लावल्या होत्या आणि पहा आता खाण्यासाठी आणलं होतं घरामध्ये, सुंदर फुल तयार झालेलं आहे. हे सर्व मी कटिंग पासून तयार केलेलं आहे. हे पहा, आणि हे तीन प्रकारचे रोप आहेत आणि हे एक चार. खूप सुंदर कलर आहे याचा.
हे पण खूप सुंदर कलर आहे. हे सावलीत वाढणारी झाडं आहेत. Rubber plant. शेवंतीला छान अशा कळ्या आलेल्या आहेत. हे मी तुम्हाला याच्या अगोदर दाखवलेले नाहीये. हे केवडा आहे आणि याला बघा किती मुळ्या मुळ्या सुटलेल्या आहेत आणि छोटे छोटे रोपं तयार झालेले आहेत त्याचे. हे पहा, मी नर्सरीतून असं छोटंसं रोप आणलं होतं हे असंच, आणि असेच रोपं तयार होत होत त्याचं झाड होतं. सुंदर असे पानं असतात, बाजूने असे कात्रे असतात त्याला. कलंचूला आता कळ्या आलेल्या आहेत. कटिंग पासून उगवलेल्या गुलाबाला हे पहिलं फुल आलेलं आहे. दिवसापूर्वी मी बाहेर गेले होते आणि कंपाऊंडच्या बाहेर एक ब्लिडिंग हार्टचं वेल होता आणि मी ते विचारून एवढं मोठं कटिंग आणलेलं आहे. खूप सुंदर फुलं असतात. त्याचे पानं सुकलेले आहेत. तिथेच मला हे सुद्धा मिळालेलं आहे पर्पल हार्टचं रोप. तर याची कटिंग लावायची आहे मला. खूप सुंदर असतात त्याला फुलं. तुम्हाला नक्कीच कुठं मिळालं तर कटिंग लावा. आणि नर्सरीमध्ये घ्यायला गेलात तर तुम्हाला तीनशे रुपये तरी याचं रोप मिळेल, तीनशे रुपयांना. आणि याची कटिंग लावलेली असते ते उगवते. दोन दिवसापूर्वी मी हा व्हिडिओ टाकलेला आहे सोनचाफ्याच्या रोप मी लावलेलं कुंडीमध्ये. तर हे किती छान रोप आलेलं आहे, अजिबात सुकलेलं वगैरे नाहीये. या झाडांच्या सावलीखाली मी त्याला ठेवलेलं आहे. हे पहा, तुम्ही पाहत आहात तो व्हिडिओ. तर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.